नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपल्या या चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण शेती आणि शेतकऱ्यांविषयी नवनवीन बातम्या आणि माहिती बघणार आहोत. तर सर्वप्रथम आपण पहिली बातमी बघूया. त्यामध्ये पहिली बातमी आहे, बेदाना बाजारात येण्याचा मुहूर्त लांबणीवर, निर्मिती प्रक्रिया तब्बल एक महिन्याने उशिरा होण्याची शक्यता. त्यानंतर दुसरी महत्त्वाची बातमी, तुरीचा यंदाही शेतकऱ्यांना आधार, उत्पादन वाढ होणार असली तरी मंदीची शक्यता नाही, त्यामुळे दर चांगला मिळणार. त्यानंतर पुढील महत्त्वाची बातमी, स्मार्टच्या अनुदानाला जी एस टीमुळे कात्री, मशिनरी ख- खरेदीत शेतकरी कंपन्यांना भुर्दंड, साठ ऐवजी बेचाळीस टक्केच लाभ. यानंतर पुढील महत्त्वाची बातमी बघूया. कृषी संशोधन बांधावर पोहोचवण्याचे आवाहन, केंद्रीय कृषीमंत्री शिवराजसिंह चौहान यांची खंत. त्यानंतर पुढील महत्त्वाची अतिशय बातमी आहे, शेतकऱ्यांना आता बारा हजारऐवजी पंधरा हजार देण्याचा निर्णय विचाराधीन, मुख्यमंत्र्यांची माहिती. त्यानंतर पुढील बातमी, लोणार सरोवराच्या कडांना धक्के, मोठे भूस्खलन, पूर्वेकडील कडा ढासळल्या. त्यानंतर पुढील महत्त्वाची बातमी तापमानाविषयी, अंशतः ढगाळ तापमानासह तापमानात चढ उतार शक्य, काही ठिकाणी पावसाची सुद्धा शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, ह्या होत्या आजच्या सकाळच्या अतिशय महत्त्वाच्या अशा शेतीविषयक बातम्या. अशाच बातम्यांसाठी आपला हा चॅनल नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा की ज्यामुळे रोजच्या नवनवीन घडामोडी आपणाला बघायला मिळतील. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की नक्कीच लाईक करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.